समर्थ, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता ना माझ्याकडे खूप मोठा टास्क आलेला आहे आणि तो मला आता पार पाडायचा आहे. तर तुम्ही पाडते की नाही पाडते तर तुम्ही माझ्यासोबतच राहा. तर आता आहे ना हे ना नऊवारीवरचं ब्लाऊज आहे, ते आपल्याला आहे ना कट, बघा ब्लाऊज किती मोठा आहे आणि आता ते मला कट करायचं आहे. तर आता याच्यासाठी मी किती पैसे घ्यायला पाहिजे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर आता आहे ना मी अजूनपर्यंत तर काय असं काही केलेलं नाही, तर आता मी करते, बघू आता कसं होतं ते. चला तर मग. तर आता आहे ना मला म्हणजे फर्स्ट टाईम करते मी, आता बघू किती होतं ते. आता उंची ना मी 11.5 म्हणजे तिची हा 12 घेते. आता इथून कट करते मी, ते मापं पण नाही घेतले मी बरं का, अंदाजे अंदाजेच करते, कसं होईल काय माहीत नाही, पण बघू. प्रयत्नांती परमेश्वर, केल्याशिवाय होत नाही. मी आता पट्टी आणते. तर बघू शकता आता आहे ना मी याला कट करून घेते. मी केलेलं नाही पण करायला काही हरकत नाही. आता मी याचे पैसे किती घ्यावं ते मला तुम्ही सांगा. तुमच्या समोर करते मी आता, म्हणजे एक आयडिया लावून लावून करणार आहे. कॉन्फिडन्स तर भरपूर आहे, पण आता काय माहीत नाही कितपत. आता हे पुढचा भाग मी कट करून घेतलेला आहे, आता इथून कट करायचा आपल्याला. तर आता आहे ना मला हे कट करायचं आहे गळा, थोडा गळा त्यांना पाठीमागचा गळा पण थोडासा मोठा पाहिजे. तर आता शोल्डर त्याचे जॉईंट आहे, तर बघू आता प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, बाकी बघू काय होतं ते. तर आता याला ना मी असंच कट देऊन घेते, याला असंच कट द्यायचं आहे आपल्याला, तोही कट करून घ्यायचा आहे आपल्याला आता. तर आता ना मध्येच कॉल आला होता, आता मी हे कट करून घेते. आणि त्यांना पुढची साईज पण कमी पाहिजे, तर ती पण आता कमी करून घेते मी. रिस्की काम आहे, चाललेलं आहे, रिस्क लेने से डरने का नहीं, बिलकुल भी नहीं. आता फायनली आपलं ब्लाऊज असं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर आता पुढचा भाग मी आहे ना बऱ्यापैकी तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान असं अजून याला लेस लावायची आहे आपल्याला. आता फिटिंग झाल्यावरती तो दिसेल, अजून त्याला डिझाईन करायची आहे. बऱ्यापैकी झालेला आहे, जास्त काही मी म्हणत नाही भारी झालं आहे म्हणून. तर आता इथे ना मी टक्स मारून घेते आणि आपल्याला याचा मध्य काढून आहे ना याला इथं टक्स मारायचा आहे आपल्याला. दोन्हीकडून 4-4चा आणि समोरून 3-3चे टक्स घेतलेले आहे. आता हे टक्स मारून घेते मी. अजून यालाही आपल्याला म्हणजे दापटीप द्यायची आहे. तर आता याला मी टक्स मारून घेते दोन्ही साईडनी. जे पुढील टक्स आहे ते छोटे छोटे द्यायचे आहे. आता या साईडनी पण एक टक्स मारून घेते. समोरील टक्स छोटे द्यायचे आहे आपल्याला. हे टक्स मोठे द्यायचे आहे पाठीमागचे.
आता दोन्ही साईडने आपल्याला टक्स देऊन झालेले आहे. आता याचाच कपडा उरलेला आहे, तर त्याची आपल्याला ना ही जी पट्टी आहे ना ती वरतून लावायची आहे. आता थोडीशी कट करून घेऊया आपण ही पट्टी. आता एवढी पट्टी लागणार नाही आपल्याला, पण कमीच लागेल आता, कारण आपण आता ही थोडीशी कट करून घ्यायची आहे. आपण दुसरी पट्टी कोणतीच काढलेली नाही, डायरेक्ट तीच पट्टी आपण लावलेली आहे. तर आता याला जोडून द्यायची आहे आपल्याला. सॉरी, थोडी वाढून सोडायची आहे आपल्याला इथं पट्टी, कारण ती दुमडून घ्यायची आहे ना, त्यामुळं. ही जी पट्टी आहे ना ती दुमडून घेतलेली आहे आपण, जी पाठीमागच्या साईडने लावायची आहे आपल्याला. दुमडून घेतल्यानंतर आता त्याला आपण शिलाई मारूया. आता शिलाई मारून झालेली आहे, तर आपल्याला ही जी दोरी आहे ते कट करून घ्यायची आहे. आता हा उरलेला कपडा कापून आणि यालाही दुमडून घ्यायचा आहे जरासं.
त्यानंतर याला आता अशी जे आहे दापटीप देऊन घेऊया इकडं ना. आता जो पाठीमागचा गळा आहे ना त्याला नाही ना, त्याला पायपिंग करायला कपडा नाही आपल्याकडं, तर त्यालाच थोडंसं असं आहे ना, जे आता जो बाहेरचा आपण कापलेला गळा होता ना त्यालाच थोडंसं मी असं आहे ना फिनिशिंग देऊन घेते.